चांदोली धरण क्षेत्रात सलग दुसऱ्या दिवशी अतिवृष्टी सुरूच, धरणात 25.32 टीएमसी पाणीसाठा. पावसाचे आगर म्हणून संबोधल्या जाणाऱ्या चांदोली धरण परिसरात मुसळधार पाऊस सुरूच असून 8 तासात 70 मिलीमीटर इतकी अतिवृष्टी झाली आहे. सलग 2 दिवस धरण परिसरात अतिवृष्टी सुरूच आहे. आज अखेर 1547 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद येथील पर्जन्यमापन केंद्रावर झाली आहे. डोंगरमाथ्यावरून चांदोली धरणात सध्या 13,534 क्युसेक्स पाण्याची आवक होत असल्याने धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. सध्या धरणाची पाणी पातळी 616.70 मीटरवर पोहोचले असून धरणात 25.32 टीएमसी पाणीसाठा झाला आहे. धरण 73.58% भरले आहे. धरणाच्या वीज निर्मिती केंद्रातून 1592 क्युसेक्स विसर्ग वारणा नदी पात्रात सोडल्याने वारणा नदी पात्राबाहेरून वाहत आहे. परिसरात मुसळधार पाऊस कोसळत असल्याने परिसरातील ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. परिसरातील ऊस भात शेतीमध्ये पाणी साचून राहिले आहे. अशी माहिती STN मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.